मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल आपण जशी अपेक्षा केली होती की आज मार्केट वाढेल, तसंच आज मार्केट हे निवडणुकीच्या निकालाचे जे अंदाज आले होते त्यानुसार आज मार्केट हे वाढलेलं आहे. तुम्ही बघू शकता तीन पॉईंट एकोणचाळीस टक्के सेन्सेक्स वाढलेला आहे. दोन हजार पाचशे सात अंकाची वाढ सेन्सेक्समध्ये झालेली आहे. शहात्तर हजार चारशे अडुसष्टवर सेन्सेक्स पोहोचलेला आहे. निफ्टी फिफ्टी सातशे तेहतीस अंकानं वाढला, तीन पॉईंट पंचवीस टक्के तेवीस हजार दोनशे त्रेसष्टवर गेलेला आहे. एकोणीसशे शहाण्णव अंकाची वाढ, जवळपास चार टक्के चार टक्क्याच्या वर हा निफ्टी बँक वाढलेला आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा तीन पॉईंट एकोणीस टक्के सोळाशे सत्तेचाळीस अंकानं वाढलेला आपण बघू शकतो. निफ्टी सेन्सेक्स निफ्टी विक्रमी उच्चांकावर. आज तीन जून रोजी तीन जून रोजी शेअर बाजारात तुफान वाढ झाली. सेन्सेक्स आणि निफ्टीने त्याचे पूर्वीचे सर्व रेकॉर्ड मोडून नवे विक्रम रचले. सेन्सेक्स दोन हजार सातशेच्या बंपर उसळीसह उघडला. ही सकाळची बातमी आहे. या स्फोटक वाढीमुळे गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका झटक्यात बारा लाख कोटी रुपयाची वाढ झाली. सकाळी सकाळी जेव्हा सेन्सेक्स सेन्सेक्स उघडला होता त्याच वेळेस बारा लाख कोटी रुपये वाढले होते. शेअर बाजारातील या प्रचंड वाढीमागील सर्वात मोठी पाच कारणे कोणती होती ते आपण एक एक करून पाहू. पहिलं कारण आहे एक्झिट पोलमध्ये भाजपला विक्रमी विजयाचा अंदाज आहे. न्यूज एटीनच्या एक्झिट पोलमध्ये एन डी एला तीनशे पंचावन्न ते तीनशे सत्तर जागा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये भाजपच्या तीनशे पाच ते तीनशे पंधराच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. शेअर बाजाराला हे एक्झिट पोलचे निकाल आवडले आहेत, जे आजच्या वाढीचे सर्वात मोठे कारण आहे. हे पहिलं कारण झालं. त्याच्यानंतर दुसरं का दुसरं कारण पुढे येईल. भाजपच्या विजयामुळे केंद्रीय पातळीवर राजकीय स्थैर्य आणि आर्थिक धोरणे सुरू राहतील. म्हणजे सरकार कायम जर राहिलं तर आर्थिक धोरण जे चालू आहे ते सुरू राहतील अशी अपेक्षा असल्याचे बाजारातील तज्ज्ञाचे म्हणणे आहे. ब्रोकरेज फर्म इमकेने सांगितले की गेल्या दहा वर्षात जागतिक स्तरावर सर्व चढउतार असूनही भारतीय अर्थव्यवस्था स्थिर राहिली आहे. ही मोदी सरकारची सर्वात मोठी उपलब्धी आहे. ब्रोकरेज फर्मने सांगितले की बाजाराला ही स्थिरता पुढील पाच वर्ष कायम राहण्याची अपेक्षा आहे. दुसरं कारण आहे जी डी पीची वाढ. केंद्र सरकारने शुक्रवारी एकतीस मे रोजी शेअर बाजार बंद झाल्यानंतर जी डी पीची आकडेवारी जाहीर केली होती. जानेवारी ते मार्च या तिमाहीत देशाचा जी डी पी सात पॉईंट आठ टक्के होता असे सरकारने म्हटले आहे. तर संपूर्ण आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये भारताची अर्थव्यवस्था आठ पॉईंट दोन टक्के दराने वाढली आहे. हा आकडा अनेक अर्थतज्ज्ञांच्या अंदाजापेक्षा जास्त आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेची ताकद दाखवतो. त्यामुळे गुंतवणूकदाराच्या भारताच्या विकासकथेवर विश्वास दृढ झाला आहे. हे दुसरं कारण होतं. तिसरं, रोखे उत्पन्नात घसरण. शेअर बाजारातील आजच्या वाढीमागील महत्त्वाचे कारण म्हणजे दहा वर्षाच्या कार्यकाळातील सरकारी रोख्याच्या उत्पन्नात झालेली घसरण. सोमवारी या रोख्याचे उत्पन्न पॉईंट सदोतीस टक्क्याने घसरून सहा पॉईंट शहाण्णव टक्क्यावर आलेले आहे. त्यामुळे सुद्धा ही वाढ झालेली आहे.
चौथं कारण आहे अस्थिरता निर्देशांकात घसरण. अस्थिरता निर्देशांक इंडिया व्ही I x सोमवारी सुमारे आठ पॉईंट अठरा पॉईंट तीन टक्क्यांनी घसरला आणि वीस अंकावर आला. या घसरणीमुळे शेअर बाजारातील अस्थिरतेची शक्यता कमी झाल्याचे दिसून येते. त्यामुळे गुंतवणूकदाराचा उत्साह अधिक आहे. या वाढलेल्या उत्साहाने गुंतवणूकदारांनी आज शेअर बाजारात चौफेर खरेदी केली, ज्यामुळे small cap, mid cap, bank Nifty आणि निफ्टी पी एस यू निर्देशांकांनी नवीन सर्वोच्च पातळी गाठली आहे. च जर चार जूनच्या निवडणुकीचे निकाल एक्झिट पोलसारखेच राहिले तर ही वाढ तीन ते चार दिवस राहू शकते. म्हणजे एव-, एवढा आठवडा तरी आज ही वाढ राहू शकते. पाचवं कारण आहे जागतिक बाजारातून मजबूत सकारात्मक संकेत. भारतीय शेअर बाजाराला जागतिक बाजारातील मजबूत संकेताचाही पाठिंबा मिळाला आहे. अमेरिका आणि युरोप या दोन्ही देशामध्ये व्याजदर कपातीची शक्यता अलीकडे वाढली आहे. व्याजदर व्याजदर जर कमी झाले तर आपलं मार्केटही वरच जाणार आहे. याशिवाय अनेक आशियाई देशाकडूनही सकारात्मक आर्थिक आकडेवारी समोर आली आहे. तर हे कारण होतं जे आज मार्केट वाढण्याचं. त्याचबरोबर शेअर बाजार एक्झिट पोलने भाजपच्या विजयाचा अंदाज वर्तवल्यानंतर सेन्सेक्स आणि निफ्टी आज तीन जून रोजी म्हणजे क्लोजिंग आहे ही त्यांच्या नवीन उच्चांकावर बंद झाले. सेन्सेक्समध्ये दोन हजार पाचशे सात अंकाचा बंपर उसळी पाहायला मिळाली, तर निफ्टी तेवीस हजार दोनशे त्रेसष्टच्या नवीन सर्व सर्वकालीन उच्चांकावर बंद झाला. गेल्या तीन वर्षातील वर्षातील सेन्सेक्स आणि निफ्टीमधील ही सर्वात मोठी वाढ आहे. यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत अवघ्या एका दिवसात चौदा लाख कोटी रुपयाची वाढ झाली. म्हणजे सुरुवातीला जेव्हा सेन्सेक्स ओपन झाला झाला त्यावेळेस बारा लाख कोटी वाढले होते, पण हे सेन्सेक्स वर जाऊन बंद झाला, त्यामुळे चौदा लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आपण बघू शकतो. मित्रांनो, आज एक I P O तुम्हाला सांगायचा आहे. I P O हा एकतीस मेला ओपन झालेला आहे आणि क्लोजिंग डेट उद्या आहे आणि परवाच्या दिवशी म्हणजे पाच जूनला ह्याचे अलॉटमेंट जाहीर जाहीर होतील. तर हा I P O आहे, इथं नाव तुम्ही वर बघू शकता, टी बी आय कॉर्न. आपल्या महाराष्ट्रातली मिरजची ही कंपनी आहे. तर ह्या कंपनीचं जी एम पी चांगला आहे म्हणून मी I P O दाखवत आहे तुम्हाला. तर एक लॉट आहे बाराशे शेअर्सचा आणि एक लाख बारा हजार आठशे रुपये आपल्याला लावावे लागतील, म्हणजे आपल्या खात्यामध्ये तेवढे पैसे असायला पाहिजे. जी एम पी जर बघितला तर एकोणनव्वद टक्क्याचा जी एम पी आहे. जर तुमच्याकडे पैसे असतील बँकेमध्ये तर हा I P O भरा, म्हणजे चार दिवसामध्ये पैसे डबल होण्याची शक्यता हा I P O दाखवत आहे. मार्केट जर बघा, मार्केटचं पुन्हा जर बघितलं तर चार पाच वर्षामध्ये दुप्पट होऊ शकते शेअर्सचे मूल्य, म्हणजे चार पाच वर्षामध्ये हा आपला हा सेन्सेक्स हा डबल होऊ शकतो असं यांचं म्हणणं आहे. या आठवड्यात सेन्सेक्स वीस टक्क्यांनी वाढू शकतो, इथं बघा. आणि पाच वर्षामध्ये सेन्सेक्स हा सेन्सेक्सचं जे आपलं मार्केट कॅप आहे आपल्या भारताच्या ह्याचं, तर ते मार्केट कॅप आठ आठशे लाख कोटी रुपयापर्यंत होईल. सध्या ते चारशे बारा लाख कोटी रुपये आहे, तर त्याच्यामध्ये डबल वाढ होईल असं ह्या पाच वर्षामध्ये यांचं म्हणणं आहे. आणि आर्थिक सुधारणामुळे वर्षभर बाजारात तेजी टिकून राहू शकते, पण चढ उतारही वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे चढ उतारसुद्धा होऊ शकतो, त्याच्यामध्येच आपल्याला ही गुंतवणूक करायची संधी मिळत असते. त्याच्याबरोबर जर पाहिलं तर कशामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे, इथं बघा फायनान्स, इन्फ्रा, I T, संरक्षण शेअरमध्ये उसळीची शक्यता आहे. काल पण आपण व्हिडिओमध्ये ते सांगितलं होतं की ह्या शेअरमध्ये तेजी येऊ शकते. तर बघा वित्त, इन्फ्रा इन्फ्रा रियालिटी आणि त्याच्यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या आणि संरक्षण, रेल्वे, पॉवर ह्या क्षे क्षेत्रामध्ये तेजी येऊ शकते. आणि तेजीच्या अपेक्षेची दोन कारणं आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नेतृत्वातील सरकार आणि दुसरं कारण आहे भारत अनेक देशासोबत विशिष्ट प्रकारचे करार करू शकतो, त्यामुळे सुद्धा आपला मार्केट हे वर जाऊ शकतंय. त्यामुळे शेअर्स हे चार पाच वर्षामध्ये दुप्पट होऊ शकतात. आज सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांनीच टी व्हीवर बातमी येत होती की लोकसभा निवडणूक निकालाआधी शेअर बाजारात उत्साह, सेन्सेक्समध्ये चार टक्क्याची उसळी, त्याच्यानंतर प्री ओपनिंगमध्ये तीन हजार एक्कावन्न अंकाची उसळी. सकाळी सकाळी बातम्यामध्ये हे चालू होतं, तुम्हीही बघितलं असेल. तर सेन्सेक्समध्ये दोन हजार अंकाची तर निफ्टीमध्ये आठशे सत्तर अंकाची उसळी पाहायला मिळालेली आहे. आज आपण दोन कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे टाटा एलेक्सी. नाव बघू शकता, सहा हजार नऊशे अठ्ठेचाळीसवर ही ट्रेड करत आहे. ही कंपनी ऑटोमोटिव्ह, मीडिया, कम्युनिकेशन आणि हेल्थकेअर यासह उद्योगामध्ये डिझाईन आणि तंत्रज्ञान सेवा पुरवणाऱ्या जगातील आघाडीच्या कंपनीपैकी एक आहे. टाटा एलेक्सी संशोधन आणि रणनीतीपासून इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल डिझाईन, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, प्रमाणीकरण आणि तैनातीपर्यंत एकात्मिक सेवा प्रदान करते आणि जगभरातील डिझाईन स्टुडिओ, जागतिक विकास केंद्रे आणि कार्यालयाच्या नेटवर्कद्वारे समर्थित आहे. टाटाचा ब्रँड आहे, कंपनी चांगली आहे आणि सध्या ही कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. मार्केट कॅप जर बघितलं तर त्रेचाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी चोपन्न पॉईंट सहा आहे. R O E R O C बेचाळीस पॉईंट आठ व R O C R O E चौतीस पॉईंट पाचचा आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्हीही एकदम चांगले आहेत आणि फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ चार पॉईंट सहासष्टची पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग त्रेचाळीस पॉईंट नऊ आहे. ई पी एस मस्त वाढलेले आपण बघू शकता, चांगले वाढलेले आहेत आणि मीडियन पीच्या थोडं खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे ह्या कंपनीमध्ये सध्या आपण गुंतवणूक करू शकतो.
हिचे सेल्स आणि प्रॉफिट बघू आपण. मार्च दोन हजार तेरापासूनचे आहेत. सहाशे पाच करोडचे सेल्स तीन हजार पाचशे बावन्न करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे एकवीस करोडचं होतं ते सातशे ब्याण्णव करोडपर्यंत आले. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आणि चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि stock price C A G R, जे की गुंतवणूकदाराला पैसे किती मिळाले, तर दहा वर्षात अडतीस टक्क्यानं, पाच वर्षात बावन्न टक्क्यानं हे सी ए जी आर आहेत. तीन वर्षानं पंचवीस टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनी बनवून दिलेला आहे, पण एका वर्षामध्ये मायनस आहे. म्हणजे इथं आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह जर बघितलं, इथं बघा रिझर्व्ह आहे दोन हजार चारशे त्रेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर बघितलं तर दोनशे चोवीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर बत्तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे आपण गुंतवणूक करायला चालू करू शकतो. सपोर्ट बघा सहा हजार नऊशे अठ्ठेचाळीस, सात हजाराचा सपोर्ट आहे आणि कंपनी जवळपास तिथंच ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि दुसरा सपोर्ट जर पाहिला तर हा एक आहे सपोर्ट सहा हजाराचा आणि हा जो सपोर्ट आहे तोही सहा हजार आठशे पन्नासचा सपोर्ट आहे. तर ह्या सपोर्टवर ध्यान ध्यान ठेवा. कंपनी चांगली आहे, ह्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला ह्या कंपनीनं किती पैसा बनवून दिला आहे, मी दोन चार व्हिडिओ मागं बनवले होते की ही कंपनी कसा पैसा बनवून देते. तर ही कंपनी एक दीड वर्षामध्येच दहा पंधरा पट पैसा बनवते. तर सध्या बऱ्याच दिवसापासून ही कंपनी चालत नाही. तुम्ही इथं बघू शकता की जवळपास बावीसच्या जूनपासून ही कंपनी इथून चालत नाही आणि ह्या कंपनीमध्ये सध्या गुंतवणूक केली तर चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. दुसरी आहे एल टी आय माइंडट्री, चार हजार सहाशे पंचेचाळीसवर ट्रेड करत आहे. ही कंपनी विविध उद्योगामधील ग्राहकांना ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट, मेंटेनन्स आणि outsourcing, enterprises solution, infrastructure management services, testing, digital solution आणि प्लॅटफॉर्म आधारित सोल्युशन यासारख्या विस्तृत श्रेणीच्या सेवा ऑफर करते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर एक लाख सदोतीस हजार करोडचं मार्केट कॅप असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि स्टॉकचा पी तीसचा आहे, आर ओ सी बत्तीस पॉईंट एक, आर ओ ई पंचवीस आणि फेस व्हॅल्यू एक आहे. प्रॉफिट ग्रोथ तीन पॉईंट चौऱ्याण्णवची आहे. प्रमोटर होल्डिंग अडुसष्ट आहे. ह्याचे आर ओ सी व आर ओ ई दोन्हीही चांगले आहेत आणि त्याच्याबरोबरच स्टॉकचा पी जर बघितला तर तोही तीसचा आहे, म्हणजे महाग नाही. ई पी एस वाढलेले आहेत, इथून इथपर्यंत चांगले वाढले होते, इथं आता एका रेंजमध्ये बाउंड झालेले आपल्याला पाहायला मिळते. तरीही कंपनी आपल्याला मीडियन पी जवळ ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. कंपनी चांगली आहे. ह्या कंपनी सु ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते.
सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत. इथं बघा, तीन हजार आठशे एकावन्न करोडचे सेल्स आहेत. पस्तीस हजार पाचशे सतरा करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर पाचशे बासष्ट करोडचं नेट प्रॉफिट चार हजार पाचशे पंच्याऐंशी करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि stock price C A G R पाच वर्षाचा एकवीस मिळाला आहे, तीन वर्षाचा फक्त सहा आणि चालू वर्षामध्ये मायनस सात. ह्या तीन वर्षात आणि चालू वर्षामध्ये कंपनीचा सी ए जी आर बनला नाही म्हणून आपल्याला पाच वर्षाचा एकवीस दिसतोय. जर हा बनला, खाली जर बनला असता तर वरचा आपल्याला बदललेला दिसला असता, जवळपास तीसच्या आसपास तो दिसला असता. तर कंपनी चालल्यानंतर चांगला पैसा ही बनवून देणार आहे. सध्या डिस्काउंटवर मिळत आहे, तर ही कंपनी खरेदी करायला हरकत नाही, कोणताही कॉल नाही. तुम्ही अभ्यास करून ह्यावर निर्णय घेऊ शकता. रिझर्व्ह जर बघितलं तर एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, जवळपास वीस हजार करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर बघितलं तर फक्त दोन हजार करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. डिस्काउंट बघा, छत्तीस टक्क्याचं डिस्काउंट ह्या कंपनीमध्ये बी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आपण गुंतवणूक करायला सुरुवात करू शकतो. कंपनी सपोर्टवर आहे. चार हजार सहाशे पन्नासचा सपोर्ट कंपनी घेत आहे. एकदम कंपनी सपोर्टवर आहे, वारंवार इथं सपोर्ट घेत आहे. हा विकली चार्ट आहे आणि जवळपास दोन महिन्यापासून कंपनी इथं ट्रेड करत आहे. हाही सपोर्ट इथं घेतला होता, इथंही सपोर्ट घेतलेला आपण बघू शकतो. कंपनी चांगली आहे. ज्यांना लाँग टर्मसाठी ठेवायची नाही, शॉर्ट टर्मसाठी ठेवायची, ते इथं घेऊन इथं सहा हजाराच्या आसपास विकू शकतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा ही कंपनी चांगली आहे. लाँग टर्म दीर्घकाळासाठी ठेवायची असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही कंपनी चांगली आहे. ही पण चांगला पैसा बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून त्याच्यावर निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.